सातबारा कोरा झाल्याशिवाय माघार घेणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी.
Bachchu Kadu यांचा Maha Elgar Andolan जे आहे किंवा मोर्चा जो आहे तो Nagpur आत पोहोचला आहे. कालपासून खरं तर हे सगळे शेतकरी जे आहे ते मुक्कामी आले आणि फक्त आजूबाजूच्या विदर्भातूनच नाही तर दूरवरून अहिल्यानगरसारख्या ठिकाणावरून सुद्धा जो आहे शेतकरी आलेले आहे.
सर, आम्ही अहिल्यानगरहून या ठिकाणी हजारो शेतकरी आलेले आहेत आणि आता सकाळी 4 वाजता पुन्हा कमीत कमी 100 ते 150 गाड्यांचा ताफा पॅक लंच घेऊन, जेवण घेऊन त्या ठिकाणी या ठिकाणी येत आहेत. खरं तर शासन जो आहे आणि सरकार जो आहे झोपेचं सोंग घेत आहे. आता इथं जर आज दुपारपर्यंत जर दखल नाही घेतली तर आम्ही ट्रेनच्या पटरीवर जाऊन सगळे जाऊन झोपणार आहेत.
आमची भूमिका एकच आहे, जी कर्जमाफी कबूल केली होती ती दिली पाहिजे, अन्यथा आम्ही आता इथून माघारी जाणारच नाही, अशा ठाम भूमिकेवर आम्ही आलेलो आहोत.
अरे आश्वासनाला तरी जागा, जर आश्वासनाला तुम्ही जागत नसाल तर आम्ही पण Nagpur सोडणार नाही, आम्ही मेलो तरी Nagpur सोडणार नाही, असं आमच्या शेतकऱ्यांचं बच्चूभाऊंच्या तर्फे देवाभाऊंना आव्हान आहे.
शेतकऱ्यांचा आसूड घेऊन खरं तर अनेक शेतकरी आले आणि ते आपली भावना जी आहे या सगळ्या माध्यमातून करताय, घोषणाबाजी देत आहे आणि तीव्र संताप जो आहे तो सुद्धा शेतकरी या ठिकाणावरून व्यक्त करत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह पराग ढोबळे, Saam TV news, Nagpur.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.